Hello friend, welcome back to my channel. Friend, आज जो प्रोजेक्ट आपण पाहणार आहोत तो याच्यावरून तुमच्या लक्षात आलेला असेलच, part five Shri Mahalakshmi woollen work Shri Mahalakshmi दिवाळीनिमित्त घेतलेला प्रोजेक्ट आहे हा. पार्ट फायमध्ये आपलं काम आलेलं आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तो प्लीज लाईक करा, हाईप करा, जॉईन व्हा आणि मेंबर व्हा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्टार्ट करूयात आपण woollen work Shri Mahalakshmi part five. पाचव्या भागात आपलं काम आलेलं आहे. पहा फ्रेंड, स्टार्ट करूया. स्टार्टिंगला आपल्याला या भागाचं जे काम आहे ते पार्ट फायमध्ये आपलं काम आलेलं आहे, भाग पाचमध्ये आपलं काम आलेलं आहे. मागील भागात आपण कानाचं काम पाहिलेलं आहे, या भागात आपण हाताचं काम पाहूयात. जेवढं शक्य होईल तेवढं काम या भागात पाहूयात आपण. स्टार्ट करूयात. या पॉईंटला हा जो शेप आहे या शेप या मापाने आपल्याला चेन घ्यायचे आहेत. या पॉईंटला one two three four five five chain ठेवलेले आहेत. पुढे पहिला जो लुक आहे त्या लुकमध्ये डायरेक्टली सुई टाकून सर्कल करायचा आहे आणि या सर्कलमध्ये जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे मुकाखांब टाकायचा आहे. जेवढे बसतील तेवढे सिंगल क्रोशे या सर्कलमध्ये. ही जी महालक्ष्मी आपण बनवत आहोत त्याचे जे बॉल आहेत ते लहान साईजमध्ये वापरलेले आहेत. लहान मुलांच्या खेळण्यातले बॉल आहेत आणि त्याला जेवढा शेप सूट होईल तेवढ्या प्रमाणातच आपल्याला टाके ठेवायचे आहेत. या पॉईंटला बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे. या पॉईंटला फर्स्ट राऊंड कंप्लीट आहे. सिंगल क्रोशे टाकून पुढे बॅकलुकमध्ये काम करायचं आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुकाखांब या पॉईंटला एक टाका वाढवत आहे.
ज्या पॉईंटला गरज पडेल त्या पॉईंटला टाके वाढवायचे आहे, जास्तीचे टाके वाढवायचे नाही आहेत. आत्तापर्यंत आपण फक्त एक टाका वाढवलेला आहे. शेप पाहत टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. दोन टाके या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. तीन टाके आपण वाढवलेले आहेत या सेकंड राऊंडमध्ये. पुढे या पॉईंटपासून पुढे टाके वाढवायचे नाही आहेत, कारण आपला हा जो शेप आहे तो व्यवस्थित प्रमाणात झालेला आहे. आत्ता इथून पुढे काम करत जाताना जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. एकही टाका वाढवायचा नाही आहे किंवा कमी करायचा नाही आहे. जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. इथून पुढे काम करत जाताना हा जो शेप तयार झालेला आहे व्यवस्थित या पॉईंटला एक हात आणि या पॉईंटला दुसरा हात असे आपल्याला चार हात बनवायचे आहेत. या पॉईंटवर शेप पाहतच हे काम ठरवायचं आहे. आणि आपला हा थर्ड राऊंड स्टार्ट आहे. बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब वापरलेला आहे. या पॉईंटला हे जे तयार झालेलं आहे हे लॉक करून घेऊयात आपण, नंतर पुढचं काम ठरवूयात. त्यासाठी सुई धागा घेतलेला आहे मॅचिंग शेडमध्ये. जसं आपण बाल गणेश गणपती प्रोजेक्ट जो पाहिला आहे आपण इथून पुढे इथून सॉरी इथून मागे त्याचप्रमाणे यातही काम केलेलं आहे. पहा, या पॉईंटला लॉक मारायचा आहे. पूर्ण गोल्ड राऊंडमध्ये हे लॉक मारायचा आहे. दुसरा जो हात आहे तो या पॉईंटला लॉक करायचा आहे. दुसरा हात लॉक मारून घेऊयात. पहा, या पॉईंटला आपलं जे लॉक आहे ते कंप्लीट आहे. या पॉईंटला गाठ मारलेली आहे, लॉक मारलेला आहे. पुढे काम करताना प्रत्येक हात असा तयार करून लॉक मारायचा आहे. आपला हा पहिला हात आहे, डाव्या साईडचा हात आहे हा, आणि याच्यामध्ये कॉटन यूज करायचा आहे आपल्याला. या पॉईंटला बॅकलुकमध्ये सिंगल क्रोशा मुका खांब. पूर्ण काम बॅकलुकमध्ये आहे. कॉटन यूज करूयात. पहा फ्रेंड, या पॉईंटला अगोदर आपण मांड्यांचं काम करून घेऊयात, कारण हा जो शेप आहे तो मांडीवर व्यवस्थित बसेल अशा प्रमाणातच हा शेप आपल्याला ठेवायचा आहे. त्याच्यामुळे हे जे काम आहे ते या पॉईंटला स्टॉप करूयात आणि मांडीचं काम घेऊयात.
पहा, लक्ष्मी जी साडी नेसलेली आहे ती या साईडची आहे आणि या साईडचं काम आपल्याला मांडीसाठी यूज करायचं आहे. हा जो साईड आहे तो पूर्ण काम या साईडचंच आहे मांडीला. पहा फ्रेंड, या पॉईंटला चेन घ्यायचे आहेत. Two three four five six chain ठेवलेले आहेत, सहा चेन ठेवलेले आहेत. पहिल्या लुकमध्ये सुई टाकून सर्कल करायचं आहे आणि या सर्कलमध्ये आपल्याला हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरायचा आहे. तीनातून काढलेला आहे. हाफ डबल क्रोशाने स्टार्ट केलेला आहे फर्स्ट राऊंड. जेवढे बसतील तेवढे हाफ डबल क्रोशे या सर्कलमध्ये टाकायचे आहेत. बुटका खांब वापरलेला आहे. आपला फर्स्ट राऊंड तयार झालेला आहे. सेकंड राऊंड सेकंड राऊंड बॅकलुकमध्ये घ्यायचा आहे. हाफ डबल क्रोशा बॅकलुकमध्ये काम केलेलं आहे. सेकंड राऊंड स्टार्ट झालेला आहे आपला. स्टेप पाहतच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. या पॉईंटला एक टाका वाढवलेला आहे. सेकंड लुकमध्ये बॅकलुकमध्ये काम केलेलं आहे. मुका खांब वापरलेला, सॉरी बुटका खांब वापरलेला आहे. हाफ डबल क्रोशा या पॉईंटलाही एक टाका वाढवलेला आहे. स्टेप पाच टाके वाढवण्याचं काम ठरवायचं आहे. आत्तापर्यंत आपण दोन पॉईंटला टाके वाढवलेले आहेत. या पॉईंटलाही एक टाका वाढवत आहे. टाके वाढवण्याचं काम जे आहे ते थांबवायचं आहे आपल्याला इथून पुढे काम करत जाताना. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे, टाके वाढवायचे नाही आहेत.
कारण आपला हा जो शेप आहे तो व्यवस्थित प्रमाणात वाढला गेला आहे. इथून पुढे जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे आणि पुढे शेप पाहतच टाके कमी करत जायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये काम करायचं आहे. बॅक लुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरलेला आहे. हे जे काम स्टार्ट केलेलं आहे ते प्रत्येक लुकमध्ये काम करत चाललेलो आहोत आपण. या पॉईंटपर्यंत हा जो पॉईंट हे हा जो अंगठा आहे या अंगठ्याच्या पॉईंटपर्यंत आपल्याला हे काम करायचं आहे. टाके वाढवायचे नाही आहेत, जेवढे टाके आहेत तेवढं काम करायचं आहे. पुढे हळूहळू टाके कमी करत जायचं आहे. बॅकलुकमध्ये हाफ डबल क्रोशा बुटका खांब वापरलेला आहे. प्रत्येक लुकमध्ये काम केलेलं आहे. कॉटन भरून घेऊयात. पहा, या पॉईंटला कॉटन यूज करतच पुढचं काम करायचं आहे. प्रत्येक लुकमध्ये हे जे काम स्टार्ट आहे ते आणखीन टू राऊंड जेवढे टाके आहेत तेवढ्यावर काम करायचं आहे. नंतर पुढे टाके कमी करत शेवट करायचा आहे आणि टू राऊंड कंप्लीट करून घेऊयात आपण. कॉटन भरतच पुढे जायचं आहे. पहा, या पॉईंटपर्यंत आपलं काम आलेलं आहे आणि इथून पुढे काम करत जाताना आपला हा one two three four round start आहे. इथून पुढे काम करत जाताना टाके कमी करत जोपर्यंत वन हाफ डबल क्रोशा येत नाही तोपर्यंत आपल्याला टाके कमी करायचे आहेत. राऊंडमध्ये या पॉईंटला हा टाका सोडून पुढच्या टाक्यात सुई टाकलेली आहे आणि या पॉईंटला एक टाका कमी झालेला आहे. या पॉईंटलाही पुढचा दुसरा टाका कमी केलेला आहे.
पुढे या पॉइंटलाही तिसरा टाका कमी केलेला आहे. तीन टाके कमी केलेले आहेत आत्तापर्यंत राऊंडमध्ये. आणि या पॉइंटलाही चौथा टाका कमी केलेला आहे. या पॉइंटला पाचवा जो टाका आहे तोही कमी केलेला आहे या पॉइंटला. आणि या पॉइंटला सहावा टाका कमी केलेला आहे. आपला वन हाफ डबल क्रोशा या पॉइंटला आलेला आहे. पुढे या पॉइंटला कट करून उलटं काढायचं आहे. आणि दुसरी जी मांडी आहे तीही अशी तयार करायची आहे आपल्याला. ही जी आपण तयार करून घेतलेली आहे ही जॉईन करून घेऊयात. पहा, ही जी मांडी आहे ती जॉईन करण्यासाठी सुई धागा घेतलेला आहे आणि या साईडची मांडी आपली तयार आहे. या पॉइंटला लॉक मारत जायचं आहे. जशी आपण गणपतीची तयार केली तोच प्रकार या ठिकाणीही केलेला आहे, फक्त स्टेपमध्ये बदल केलेला आहे. ती शेप पाहतच मांडीचं काम केलेलं आहे.
पॉईंटला लॉक मारायचा आहे. पुढे दुसरी जी मांडी आहे तीही अशी तयार करून जोडून घेऊयात आपण आणि नंतर हाताचं काम जे आहे ते पाहूयात. पहा, या पॉईंटला दुसरी जी मांडी आहे तीही तयार आहे आणि लॉक मारायचं आहे. लॉक करून घेऊयात आपण हे काम. व्यवस्थित पकडूनच लॉक मारत जायचं आहे. शेप पाहतच लॉक मारण्याचं काम ठरवायचं आहे. लॉक मारून झालेला आहे आणि पुढे हाताचं जे काम आहे ते कंप्लीट करायचं आहे आपल्याला. हा जो हात आहे हा कलश घेतलेला हात आहे. हा आत्ता आपलं हे जे काम टाट आहे हाताचं ते या हातात कलश द्यायचा आहे आणि या वरचा जो हात आहे कलशच्या वरचा त्याच्यामध्ये शंख द्यायचा आहे आणि या पॉईंटला वरचा जो हात आहे त्याच्यामध्ये धनुष्यबाण आणि दुसरा खालचा जो हात आहे त्याच्यामध्ये चक्र, असे चार आपल्याला नग तयार करायचे आहेत. आत्ता आपण या पॉईंटला स्टॉप करूयात कारण व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे आणि इथून पुढचं जे काम आहे ते पुढील भागात पाहूयात. या भागात दाखवणं शक्य नाही आहे. भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत बाय, thank you.